अमेरिका सरकारने डिक्लेअर केलं की भारताकडनं जो काही सामान त्यांच्या कंट्रीमध्ये जातो तिच्यावर ते काही ड्युटी लावतील 25%. आणि आजची तारीख आहे 6 आणि काल केंद्र सरकारने एक धोरण जाहीर केलं की जेवढ्या पण वेगवेगळ्या मिनिस्ट्री आहेत त्या सर्वांनी मिळून एक योजना आणायची की ज्याच्यामध्ये ह्या कंपन्या ज्या अमेरिकेला माल पाठवतात यांना जवळपास 25,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं जाईल. ते का दिलं जाईल? तर कोणाला आर्थिक मदत दिली जाईल, कोणाला पेटंट किंवा संशोधनाकरता मदत दिली जाईल, कोणाला एक्झिबिशन लावायचं आहे त्याला मदत दिली जाईल, कोणाला काही दुसऱ्या देशात व्यापार वाढवायचा आहे त्याच्यासाठी दिलं जाईल. मग अशीच मदत जर शेतीला दिली, शेतकऱ्यांना दिली, तर हे जे सुशिक्षित लोक आहे शहरातले हे का ओरडतात? शेती काय हा धंदा नाही का? तिथे जर 3 ते 4 दिवसामध्ये एवढ्या सर्व मिनिस्ट्रीने एकत्र येऊन हा निर्णय घेतला 4 ते 5 दिवसामध्ये, मग शेतकऱ्यांना जेव्हा काही योजना द्यायची असते, जेव्हा काही कर्जमाफी द्यायची असते, तेव्हा का वेगवेगळ्या समित्यांचं कारण सांगितलं जातं? तर याला जबाबदार कोण?